नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. आता आपण येरवडा भागातील रामनगर येथे आहोत आणि आपल्यासोबत आता निरंजन कांबळे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तुम्ही युवकांना काय संदेश देताल आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
युवकांना हाच संदेश आम्ही देईल की युवक हे वेगवेगळ्या व्यसनाच्या अधीन झालेत. त्याचबरोबर आपली लहान पिढी देखील मोबाईल, व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या आहारी गेलेली आहे. त्यांना कुठून तरी फेसबुक, व्हॉट्सअपच्या बाहेर काढावं आणि जेणेकरून ते 3 ते 4 तास कमीत कमी मोबाईलपासून दूर राहतील. त्याचसाठी आपण सावली प्रतिष्ठान आणि पोलीस सारथी संस्थेच्या वतीनं आपण या ठिकाणी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चमचा लिंबू स्पर्धा व स्मरणशक्ती स्पर्धेचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं. त्याचा बक्षीस वितरणाचा प्रोग्राम देखील आता आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या बक्षीस वितरण प्रोग्रामला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि जेणेकरून हा आत्ताचा जो लहान पिढी आहे तोच उद्याचा तरुण होणार आहे आणि तेच या देशाला एक चांगली दिशा देतील. देशाचं भविष्य हे त्यांच्या हातामध्ये, जेणेकरून ते इकडे तिकडे न भरकटता त्यांनी फोकस आपल्या शिक्षणावरती केला पाहिजे. विविध क्षेत्रामध्ये त्यांनी चांगली कामगिरी केली पाहिजे. त्याच्यासाठीच आपण हा संयुक्त जयंती महोत्सव निमित्त विविध स्पर्धेचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं की जेणेकरून त्यांना फ्युचरमध्ये त्याचा चांगला फायदा होईल आणि देशाची सेवा त्यांच्या हातून घडेल. हाच एक संदेश मी इथल्या लहान थोरांना आणि युवकांना देऊ या जयंतीच्या माध्यमातून देऊ इच्छितो.
तर आजच्या कार्यक्रमामध्ये खूप जास्त संख्येमध्ये महिला उपस्थित होत्या, तर तुम्ही महिलांसाठी काय संदेश द्याल?
मोबाईलच्या दुनियेतून त्या मुलाने बाहेर येऊन कुठंतरी पुन्हा जे लहान मुलांचं जीवन असतं खेळण्यात, चित्रकला काढण्यात, त्या त्या मुलांनी रमावं आणि त्या सर्व मुलांनी त्याच्यामध्ये प्रत्येकाने चांगले चांगले गुण कौशल्य दाखवले. प्रत्येकाला इथे बक्षीस वगैरे, ट्रॉफी, मेडल वगैरे देण्यात आले आणि सावली प्रतिष्ठानच्या वतीने निरंजन भाऊ कांबळे आणि त्यांच्या सहकार्याने जे हे खूप सुंदर आणि चांगले कार्य केलं, खरोखरच ते खूप अभिमानास्पद कार्य आहे. आणि मला महिलांना सांगावंसं वाटतं की आज महिलांची खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आज ज्या प्रकारे निरंजन भाऊ यांनी ही जयंती संयुक्त जयंती साजरी केली आणि भरपूर महिलांचा प्रतिसाद त्यांना इथे मिळाला या जयंतीला, असाच प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक गटाला मिळत जावो आणि हीच विनंती मी बाळगते. आणि प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याने अशाच प्रकारे कार्यक्रम आयोजित करावे आणि आपल्या भावी पिढीला सुसंस्कारित घडवावे.
मी सावली प्रतिष्ठानना कौतुक करण्यासारखं आहे की हे प्रत्येक टायमाला म्हणजे यांचे कार्यक्रम राबत राहतात. खूप खूप त्यांना शुभेच्छा सावली प्रतिष्ठानना.
युवा पिढी जे मोबाईलच्या आहारी गेली आहे त्यातनं थोडंसं बाजूला होण्यासाठी त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं की युवा पिढी आजकाल मोबाईलच्या भरपूर आहारी गेलेली आहे, तर त्यातनं थोडं बाहेर निघण्यासाठी त्यांनी चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्मरणशक्ती स्पर्धा आणि चमचा लिंबू स्पर्धा असे घेतलेले होते. की स्पर्धा ठेवण्याचं एकच कारण होतं की युवा पिढी जे मोबाईलच्या आहारी गेली त्यातनं थोडं बाजूला हटून थोडे या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला पाहिजे होता, हाच त्यांचा एक उद्देश होता. पोलीस सारथी फाउंडेशन तसंच निरंजन भाऊची पूर्ण टीम ते नेहमी असे कार्यक्रम करत असतात, तर त्यांच्या सर्व टीमला आमच्या हाक तुमची साथ आमची यांच्या संस्थेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
सावली प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी लहान मुलांसाठी लिंबू चमचा चित्रकला या स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि हे त्यांचं हे स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते हा कार्यक्रम उपक्रम राबवतात. कारण की आत्ता आपण पाहतो जी लहान मुलं आहेत ती मोबाईलच्या आहारी गेलेत, त्यांना मैदानी खेळ आणि कुठले खेळ म्हणजे त्यांना माहीतच नाही. ते सकाळी उठलं की मोबाईल लागतो त्यांना, मोबाईलशिवाय त्यांना काही चैन पडत नाही. या माध्यमातून सावली प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांना वेगळा काहीतरी उपक्रम मिळावा आणि जेणेकरून मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहतील या पद्धतीने सावली प्रतिष्ठानतर्फे त्यांचं ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि मी माझ्या अरुण लोकम परिवारातर्फे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक 6च्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.